आचारसंहितेपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासह कापसाला बारा हजार तर सोयाबीनला आठ हजाराचा भाव देण्याची मागणी बळीराजा फाऊंडेशनच्या वतीने तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की कधी कोरडा दुष्काळ तर कधी आलेला ओला दुष्काळ, यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून कापूस, सोयाबीन या पिकाला योग्य भाव नसल्याचं खर्च निघणे मुश्किल झाला आहे. त्यामुळे कापसाला प्रति क्विंटल बारा हजार तर सोयाबीनला आठ हजार रुपये भाव देण्यात यावा. तसेच आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांना दिलासा देण्यात यावा. अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकाची नुकसान भरपाई देण्यात यावी. पीक विमा तत्काळ मंजूर करण्यात यावा. पीएम किसान सन्मान निधी योजनेपासून वंचित असलेल्यांना तत्काळ लाभ मिळवून द्यावा, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. तसेच मागण्या मान्य न झाल्यास शेतकऱ्यांच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनात दिला आहे. तहसीलदार संतोष बनकर यांना निवेदन देताना नारायण लोखंडे, संदीप भोकरे, नारायण बकाल, अमोल गाडेकर आदी शेतकरी उपस्थित होते.
कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ, यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे आज राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना आज माननीय तहसीलदार साहेबांच्या वतीने भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन पाठवण्यात आलं. त्या निवेदनात प्रामुख्याने मागण्या आमच्या अशा आहेत की कापसाला सध्या बारा हजार रुपये भाव तर सोयाबीनला आठ हजार रुपये भाव देण्यात यावा. तसेच आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकऱ्यांचा सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, या मागण्यांचे आम्ही आज निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेबांना दिले. तसेच पीएम किसान योजनेचे भोकरदन तालुक्यातील गरजू जे खरे लाभार्थी ते अद्यापही बरेचसे वंचित आहे, त्यामुळे आज माननीय तहसीलदार साहेबांना त्याचे निवेदन देण्यात आलं आणि या शेतकऱ्यांना तात्काळ पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित करण्यात यावा अशी मागणी आज प्रामुख्याने करण्यात आली. पीक विमा तात्काळ मंजूर करण्यात यावा. आता काल परवा अतिवृष्टी झाली, त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना तात्काळ शासनाकडे प्रस्ताव पाठवून मंजूर करण्यात यावी या मागणीसाठी आज आम्ही निवेदन दिलं आहे. येत्या पंधरा पंधरा दिवसात जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर भोकरदन तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही तहसील कार्यालयावर मोठा मोर्चा महामोर्चा काढणार आहोत असा इशारा मी देतो. अजून कोणी बोलणार आहे?